हनुमा, अरे हनुमा.
जी मालक.
अरे, घरामध्ये काय करतोय? बाहेर ये.
काय म्हणताय मालक?
अरे, म्हणायचं काय? अरे, कालचं काम आजच केलं पाहिजे. जा, सुरा घेऊन ये.
हे बघा पाटील, सुरा घेऊन येतो, पण उद्या प्रकरण वाढलं तर?
हनुम्या, धो म्हटलं की धुवायचं, पुढचं विचारायचं नाही.
ठीक आहे, आणतो सुरा. माझ्या बाचं काय जाणार आहे? घ्या.
हे बघ हनुम्या, इथं जर कोणी आलं तर मी कुठं आहे हे कोणाला सुद्धा कळता कामा नये.
नाही नाही.
आणि मी येईपर्यंत घरामध्ये इथं झाड लोटत थांबायचं.
झाडलोटच ना, ठीक आहे, करतो.
ठीक आहे, जातो मी.
अहो पाटील, पण ते धू म्हटलं नेमकं काय धुवायचं?
हनुम्या.
बर, ठीक ठीक आहे. काय करतो करतो.
सांगितलेलं काम कर.
हो, करतो करतो. काय या रिकाम्या देवळाला झाडायचं? अहो, देवाशिवाय देवाला आणि बाईशिवाय घराला काही शोभा नाही बघा. आता बाई म्हटलं, बाई म्हटलं की कशी बायकोची आठवण येते बघा. अहो, लगीन झालं आणि महिन्याच्याच मालकाचं पत्र आलं. अरे हनुमान, जसा असेल तसा ये, नाहीतर दुसरा घरी ठेवीन. म्हटलं आता मालकाचं पत्र आलं म्हणजे गेलंच पाहिजे, न जाऊन सांगायचं कोणाला. अहो, त्या बायकोच्या प्रेमात तिथं पोटाची भाकर जायची. अहो, पण आता काय जीवच गमाना झालाय बघा. परवा बायकोचं पत्र आलं होतं. अहो धनी, तुम्हाला आठवण येते का नाही? आता माझ्या या राधेला कसं सांगायचं? अहो, इथना आवाज गेला असता तर सांगितलं असतं तिला, पण काय करायचं, आवाज काय जाणार नाही. एक लाजरान सजरा मुखडा चंद्रवाणी तुझा आता इथं नको तिथं जाऊ, आयुष्याला उभं
त्याचा पाटील आहे त्या घरात.
दगड्या.
हा.
तू इथं? अरे वाईट कमी अंगणात पोचलो होतो.
हो. होय.
असा बायकोला आवाज दिला इतक्यात एका टपकलाच का? हा? अरे मला वाटलं नंदीबाईवाला आला का काय?
आराम खोरा, मी काय नंदीबाईवाला वाटलं का काय रे?
अरे का बाहेरच बोंबा मारतोयस, मला वाटलं नंदीबाईवाला आहे का काय. बर, काय काम काढलं पाटलाकडे?
ते तुला काय करायचंय?
बर बर.
पाटील आहे ना घरात?
नाही नाही, बाहेर गेले.
असं मग ठीक आहे, त्यांना सांग मी येऊन गेलो म्हणून.
अरे थांब की, जाशील की का? एवढी काय घाई? लगेच कसा चिडतोस काय कळत नाही बघ. हा? माझं काम आहे बघ तुझ्याकडे.
काय? नाही नाही, मला गेलंच पाहिजे.
अरे थांब की, घाई काय रोजचीच आहे का?
दाढी करायची असेल, आज काय जमायचं नाही बघ.
लेका ह्याला दाढीशिवाय काय सुचतं का नाही तेच कळत नाही.
मग?
अरे थांब म्हटलं लेका. अरे माझं काम आहे तुझ्याकडे.
काय काय?
अरे पत्र वाचायचं आहे.
कुणाचं रे?
आता कोणाचं का बागातल्या बायका मला तुम्ही पत्र लेका बायकोचं पत्र आहे.
बागाच्या बायका.
थांब जरा वाच दाखवतो तुला. त्याशिवाय त्याला विश्वास बसायचा नाही. शेवटी जातीचा नाही हो. हे बघ, कालच आलंय. वाच वाच.
अरे एवढी काय का? काय केळीची तर तयारी नाही ना हो.
बघितलं का? अरे लगीन झालं आणि महिन्याच्याच मालकाचं पत्र आलं. हा हनुमा जसा असशील तसं ये. लेका बीज पेरल्या बिगर कुठं पीक उगावतोय होय?
हा. म्हणजे नो चान्स.
आता वाचतोयस का नाही आणि इकडे?
नाही नाही, वाचतो वाचतो. आता ऐक.
हा वाच वाच, लवकर वाच.
हनुमंत शेलार यास पत्र पाठवणार आपली पत्नी सखूबाई हिचा आपणास दंडवत.
हा हा. लेका शेवटी बायको.